मृत्यूनंतर अवयवदानाने इतरांना जीवनदान देता येते, हा मोलाचा संदेश पोहोचवण्यासाठी महाराष्ट्र शासनाच्या अवयवदान जीवन संजीवनी अभियानांतर्गत कोपरगाव शहरात शुक्रवारी सकाळी भव्य जनजागृती रॅलीचे आयोजन करण्यात आले. या रॅलीत आरोग्य सेविका आणि विविध नर्सिंग कॉलेजमधील विद्यार्थिनी आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. ही जनजागृती रॅली कोपरगाव शहरातील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मैदानापासून सुरू होऊन शहरातील प्रमुख मार्गांवरून फिरत कोपरगाव ग्रामीण रुग्णालय येथे रॅलीची सांगता झाली. यावेळी अवयवदान समुपदेशक डॉक्टर अशोक गावित्रे आणि गा ग्रामीण रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर गिरीश गुट्टे यांनी आरोग्य सेविका, आरोग्यसेवक आणि उपस्थित विद्यार्थी विद्यार्थिनींना मार्गदर्शन केले. सदर रॅलीत हातात फलक, घोषवाक्य आणि प्रेरणादायी संदेश देत विद्यार्थ्यांनी नागरिकांचे लक्ष वेधले. यावेळी doctor Sanjay Umbarkar, Jitendra Randive, doctor Gayatri Kandekar, doctor Deepali Acharya, Sandeep Chavan, Sachin Joshi, नागरी आरोग्य केंद्राच्या आशा सेविका, Namdev Parjane law college, Kesarbai Arjunrao Mahanubhav nursing आणि कोळपे नर्सिंग कॉलेजच्या विद्यार्थी विद्यार्थिनी, ज्येष्ठ नागरिक सेवा मंचचे विजय बंब, उत्तम शहा, नंदकुमार शिवरकर, चंदुलाल बजाज, संभाजी नाईक आदींसह मान्यवर आणि आरोग्यसेवेतील कर्मचारी उपस्थित होते. जीवनाच्या शेवटच्या टप्प्यावरही दुसऱ्याला नवसंजीवनी देता येते, या भावनेतून झालेली ही रॅली नागरिकांच्या मनावर ठसा उमटवून गेली.
खरं तर आज महाराष्ट्र शासनाने अवयव संजीवनी अ- अभियान जे आहे ते राज्यभर राबवण्याचं ठरवलं आहे. त्याचाच एक भाग म्हणून आज कोपरगाव ग्रामीण रुग्णालयातर्फे आज ही रॅली काढण्यात आली. शासनाने अनेक उपक्रम तीन तारखेपासून तर पंधरा ऑगस्टपर्यंत राबवायला लावलेले आहे. तर त्याचाच एक भाग म्हणून आपण कोपरगाव शहरामध्ये आधी अवयवदानासंदर्भातील रॅली काढलेली आहे. आता या अवयवदानाचं जे महत्व आहे दिवसेंदिवस वाढत चाललेलं आहे आणि आजच्या दिवशी अ, सर्व मुलांना नर्सिंगचे असतील, लॉ कॉलेजचे असतील, यांनी अ, सगळ्यांना मी आज अ, अवयवदानाची आम्ही आज प्रतिज्ञा देखील घेतलेली आहे आणि त्यांना अवयवदानाविषयी जनजागृतीसाठी ठिकठिकाणी आता ही एक आमची मोठी टीम तयार झाली आहे आणि कोपरगाव तालुका अवयवदानाच्या बाबतीत कसा पुढे राहील यासाठी आम्ही इथून पुढे प्रयत्न करणार आहोत.
कोणत्या संस्थेचे विद्यार्थी विद्यार्थिनी या ठिकाणी आले?
तर नामदेवरावजी परजणे कॉलेज, त्याप्रमाणे लॉ कॉलेज, नर्सिंग कॉलेज, त्याप्रमाणे अं, कोळपेचे डॉक्टर कोळपे यांचं नर्सिंग कॉलेज, त्याप्रमाणे ग्रामीण रुग्णालयाचे सर्व स्टाफ, सर्व डॉक्टर्स हे देखील यात उपस्थित होते.
सुरू स्पॉन्टेनियस ना. अ, नमस्कार. आज ग्रामीण रुग्णालय आणि अ, ग्रामीण रुग्णालयाच्या वतीने हा जो तीन ऑगस्ट ते पंधरा ऑगस्ट अवयवदान पंधरवाडा म्हणून साजरा करण्यात येतो, त्याच्यासाठी आपण जनजागृतीसाठी आपण एक रॅलीचं आयोजन केलं होतं. त्या रॅलीमध्ये मोठ्या प्रमाणावर लॉ कॉलेजचे विद्यार्थी असतील, नर्सिंग कॉलेजचे विद्यार्थी आहेत, कोळपेवाडी नर्सिंग कॉलेज आणि जे कोपरगावचे, ही खरं तर रॅलीचं आयोजनाची कल्पना माझी होती, पण ही प्रत्यक्ष स्वरूपामध्ये येण्यासाठी बऱ्याच जणांचं योगदान आहे. त्याच्यासाठी ब्रँड अँबॅसिडर, अवयवदानाचं ब्रँड अँबॅसिडर म्हणून जर डॉक्टर गावित्रे सर यांचं दोन हजार सतरापासून इथं काम सुरू आहे, त्यांच्या मदतीने ह्या रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. तर अवयवदान कुणाला आपण, त्याचं महत्त्व काय आहे, तर एक मेंदू मृत अवयवा काय करू शकतो, आठ एखादा ब्रेन डेड पेशंट आहे तो आठ जणांचे जीव वाचवू शकतो. आणि अपंग व्यक्तीचं जे आहेत, हँडिकॅप आहेत, आपल्याकडे जे हँडिकॅप लोक आहेत त्यांचा जीवनाचा दर्जा उंचावू शकतो. तर आपल्याला अवयवदान तीन पद्धतीने करता येतं. कसं करता येतं? एक जिवंतपणी, जिवंतपणी आपण काय करू शकतो, आपल्याला दोन किडनी असतात, एक किडनी देऊ शकतो, लिव्हर, लिव्हरचा एक लोब देऊ शकतो, फुफ्फुसाचा काही भाग देऊ शकतो, आतड्याचा काही भाग देऊ शकतो, पॅनक्रिया जो स्वादु स्वादुपिंड म्हणतात, तर पॅनक्रियाचा सुद्धा काही भाग आपल्याला अवयवदान करता येतो. तर दुसरं काय आहे महत्त्वाचं, ब्रेन डेथ झाल्यानंतर, ब्रेन डेथ झाल्यानंतर आपण दोन्ही किडनी, जो आपला हार्ट आहे, हार्टचा जो हार्टच्या झडपा आहेत, हृदय आहेत, आताडे आहेत, फुफ्फुसाचा संपूर्ण फुफ्फुस आपण डोनेट करू शकतो. आणि ते सगळ्यात महत्त्वाचं काही स्किन, जो त्वचा, त्वचा पण आपण डोनेट करू शकतो. डोळे, कॉर्निया, जो आपल्याकडे अंध व्यक्तीची खूप संख्या आहे भारत देशामध्ये, तर जे कॉर्नियल ब्लाइंडनेसमुळे जे अंध आहे त्यांना आपण कॉर्नियाचं डोनेट करू शकतो. आणि मेन म्हणजे काय आहे, आता आपल्याला शरीर शरीर हे नाशवंत आहे. एकदा डेथ झाल्याच्या नंतर त्याचा काय करतो, आपल्या ज्या धार्मिक पद्धतीनुसार आपण त्याची धार्मिक विधीनुसार आपण त्याचं वेगवेगळ्या पद्धतीनुसार आपण त्याचं हे करतो, अंत्यविधी करतो. तर आपण पूर्ण देहदान करू शकतो, नेत्रदान करू शकतो आणि त्वचादान. पण हे नेत्रदान आणि त्वचादान जे आफ्टर डेथ जे आहे ते काही काळामध्येच तीन ते सहा तासामध्ये केलं तरच त्याला आपल्याला त्याचं पुनर् हे होऊ शकतं, जीवत जिवंत राहू शकतं. तर अशा प्रकारे अवयवदान हे अनेक जणांना नवजीवन देऊ शकतो. म्हणून ह्या अवयवदानाबद्दल जनजागृती व्हावी. सामान्य माणसामध्ये काही समज आहेत, काही गैरसमज आहेत, तर ते दूर करण्यासाठी सुद्धा ह्या रॅलीचा अत्यंत फायदा होऊ शकतो. तर मी सर्वांचे आभार मानतो. धन्यवाद.